त्या ठिकाणी दिवाळी भेट म्हणून तेल देण्याची भूमिका घेतली, बारा लिटर तेल देण्याची भूमिका घेतली चेअरमननं, परंतु जनरल सभेमध्ये त्या ठिकाणी सभासदांची मागणी आली की पंधरा लिटर करावं. लागलीच तात्काळ सभासदांना त्या ठिकाणी पंधरा लिटर तेल देण्याची भूमिका घेतली गेली. म्हणजे या ठिकाणी खरोखर चांगला कारभार या पतपेढीच्या माध्यमातून होतोय. भविष्यामध्ये सुद्धा जर बघितलं तर सगळ्या कर्जाचं व्याज दर एक अंकी करण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही पतपेढीच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर कर्जमुक्ती योजना सुलभ रीतीनं कशा आणखी सुलभ रीतीनं कशा पद्धतीनं करता येईल, त्या ठिकाणी सभासदाला जर पहिली मुलगी झाली किंवा जे ज्येष्ठ सभासद आहेत त्यांच्या मुलग्याला जर पहिली मुलगी झाली तर तिच्या नावावरती पाच हजार ठेव ठेवण्याचं भूमिका देखील त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. सुकन्या काडी योजना, सुकन्या साडी योजना चांगल्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. महिलांचा सहभाग सहभाग वाढावा म्हणून त्या ठिकाणी ठेवीवर शून्य पॉईंट पंचवीस एवढा व्याज दर वाढीव आपण देणार आहोत. त्याचबरोबर ठेवीला आकर्षक व्याज देऊन ठेव कशी मोठ्या प्रमाणात वाढवता येईल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणी सभासदांचं धोरण जे असणार आहे ते पूर्णतः मुक्त धोरण आम्ही अवलंबणार आहोत की जेणेकरून कुणालाही कधीही सभासद होऊ शकतो. आज सभासद वाढवल्यामुळे त्या ठिकाणी शाखा विस्तार करावा लागला. आज आरोप होतोय की शाखा विस्तार करून त्यांनी काय केलं, कर्मचाऱ्यांच्या पगारावरती भरमसाठ खर्च केला. परंतु मला वाटतं संकपाळे सर, जो नफा काढला जातो तो सगळा खर्च जाऊन नफा काढला जातोय. जर आम्ही वारेमाप खर्च केला असता तर बेचाळीस कोटीच्या ठेवी असणाऱ्या या छोट्या पतसंस्थेत अठ्याहत्तर लाखाचा नफा झाला नसता. आज जर खऱ्या अर्थानं जर तुम्ही बघितलं तर व्यवहाराचा तुलना करा, व्यवहाराचा रेशो काढा, त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की आम्ही जो त्या ठिकाणी शाखांचा नफा काढलेला आहे तो नफाचा रेशो किती आहे. म्हणजे या सगळ्या बाबी जर बघितल्या तुम्ही तर त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आज त्या ठिकाणी जरक सरनी बऱ्याचशा गोष्टी मांडल्या की दोन हजार सोळा पूर्वी त्या ठिकाणी कारभार कसा झाला आणि त्याच कारभारांना सोबत घेऊन तुम्ही त्या ठिकाणी काय करायला लागलेला, कारभार करणार आहात. आणि वर त्या ठिकाणी मी परवा पेपरलाही वाचलं की पूर्वीचे जे चेअरमन होते लोकापुरे सर असतील, लोकापुरे सरनी संस्था चांगलीच चालवली, साठे सर असतील, यांनी शाखा वाढवल्या नाहीत, शाखा विस्तार केला नाही, सभासद वाढवली नाहीत. म्हणजे खरं पोटशूळ हे आहे की उद्या आम्हाला कुठंतरी स्पर्धक निर्माण होईल आणि या स्पर्धेच्या माध्यमातून व्याजदर कमी करावा लागेल. अहो बंधूंनो, या ठिकाणी बांधवांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितोय की आठ टक्क्यानं कर्ज दर हे करू शकतो आपण आणि हे मी डी डी आसगावकर पतसंस्थेत करून दाखवलेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये एक अंकी व्याज दर करण्याचीच भूमिका आम्ही घेणार आहोत. येणाऱ्या या सात तारखेला आमच्यासाठी एक दिवस काढा, हे संचालक मंडळ तुमच्यासाठी पाच वर्षे काढेल ही ग्वाही या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की या सर्व सतरा अंकीना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आणि या बरोबरच एकच सांगू इच्छितोय की आमदार म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही. तुमचं कुठलंही केव्हाही काम निघालं तर मला त्या ठिकाणी आपण तात्काळ बोलवा. जयंत आसगावकर उपस्थित असणारे एवढी ग्वाही देतो, थांबतो.